तर मित्रांनो, मी इथे जास्त वेळ थांबू शकत नाही आहे, कारण की लिटरली मला इथे एक वियर्ड फिलिंग येत आहे आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझ्या अंगावर लिटरली काटे आलेत. I just can't stay here. नमस्कार मित्रांनो, मी tejas malshe तुमचं परत एकदा स्वागत करतोय. राईट, australia नाही तर एक महिन्यासाठी आपण maharashtra बघणार आहोत आपल्या कॅमेरा थ्रू. तर मित्रांनो, आजची सुरुवात आपण करतोय एका किल्ल्यापासनं आणि तो आहे वसईचा fort. आणि ह्या किल्ल्याबद्दलची माहिती तर सगळ्यांनी भरपूर दिलेली आहे, पण आजचा अनुभव आपला जरा वेगळा असणार आहे आणि तो का वेगळा असणार आहे ते मी तुम्हाला सांगतोय. आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि मी आलो आहे वसईच्या किल्ल्यावर, ज्याला काही लोक असं म्हणतात की हा किल्ला हा भुताटकी आहे. कितपत खरं खोटं मला माहीत नाही. ह्याच्यावर यूट्यूबवर मी बरेच व्हिडिओज बघितले आणि ते paranormal activities चे व्हिडिओज होते आणि खरंच मी डेअरिंग करू शकत नाही आहे की मी हा किल्ला पूर्ण करू शकेन, कारण की या किल्ल्याला भरपूर वेगळा इतिहास आहे. आणि जसं तुम्ही बघत असाल, लोकं सहा वाजले, साडेसहा वाजले की इकडनं निघून जातात आणि आपण चाललो आहे आत. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग असणार आहे. बघूया मी सस्टेन करू शकतो का. इकडच्या दोन लोकल लोकांनी मला सांगितलं की अंधार व्हायच्या आत बाहेर या, आणि त्यांच्याकडनं ज्या मी स्टोरीज ऐकल्या त्या थोड्या भीतीदायक होत्या. पण एनिवेज मी प्रयत्न करणार आहे, जास्त डेंजर वाटला तर I will be out of this. पण एक हा छोटासा प्रयत्न, एकदम ॲडव्हेंचरस व्लॉग वसईच्या किल्ल्यावर, संध्याकाळचे पावणे सात, मी, तुम्ही आणि वसईचा fort. So let's go and experience.
So let's go and experience, कारण की अंधार व्हायच्या आत आपल्याला आत जायचं आहे, कारण की एकदा अंधार झाला की आपल्याला काही दिसणार नाही आहे. त्यामुळे पटकन पळत आत आत जातो आणि जे इथले चर्चेस आहेत, जे इथले ग्रेव्हयार्ड्स आहेत ते आपण एक्सप्लोअर करतोय. इथला हि इतिहास जो आहे तो खूप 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 स्टोरीजनी भरलेला आहे. पण चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण की अंधार झाल्यावर आपल्याला काही दिसणार नाही. त्यामुळे पटपट आपण पळत आत जाऊया आणि एक्सप्लोअर करूया वसईचा हा भन्नाट किल्ला, खूप इतिहास असलेला. So let's go. असं म्हणतात की इकडे संध्याकाळी लोकांनी येऊ नये किंवा अंधार पडायच्या आत इकडनं बाहेर जावं. आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि मी आता तयारी करतोय आत जायची. लोकं मला बाहेर पडताना दिसत आहेत. इकडचे काही लोकल्स मला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि काही लोकांनी सल्ले दिले की आत जाऊ नये. काही लोकं म्हणाले की त्या, अ, सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. पण आज आपण एक्सपिरियन्स करणार आहोत सा-, साधारण उतरत्या उन्हातला vasai killa. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, मला खरंच भीती वाटते थोडी आत जायला, कारण की तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही पिनड्रॉप सायलन्स ऐकू शकता. आणि बाय the way, मी आत्ता इकडच्या कब्रिस्तानमध्ये आहे. That's right, Vasai किल्ल्यामध्ये हे एक जुनंसं चर्च आहे आणि त्या चर्चच्या म-, आत कब्रिस्तान आहे. येस, ग्रेव्हयार्ड. आणि हे माझ्या मागे चर्च आहे आणि इथलं आहे graveyard. So it's gonna be an interesting vlog. खरंच तुम्हाला जर खोटं वा-, वाटत असेल तर हे तुम्ही बघू शकता, कुठल्या तरी माणसाची कबर आहे. आणि असं म्हटलं गेलं आहे ह्या चर्चमधले जे ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिसर्स होते त्यांच्यासाठी खास या चर्चमध्ये ह्या कबरी बांधल्या गेल्या. आणि तुम्हाला बघायचं असेल तर आत्ता इथे बऱ्यापैकी अंधार होत आला आहे, पिनड्रॉप सायलन्स आहे. तुम्हाला हा पिनड्रॉप सायलन्स ऐकू येत असेल तर बघा, एक परफेक्ट लोकेशन आहे हॉरर मूवी शूट करण्यासारखं. मला हा पिनड्रॉप सायलन्स आणि ज्या पद्धतीचा एको आहे, खरंच मला आता थोडी भीती वाटायला लागली, कारण की इथे कोणीही दिसत नाही आहे. आणि हे चर्चमधलं हे एक जुनंसं असं पोर्चुगीज काळातलं हे कन्स्ट्रक्शन आहे. आणि खरं सांगायचं तर मी एक कबर चुकवत होतो, त्याच्यावर पाय देणार होतो, पण ॲक्च्युली इथे सगळ्या खाली कबर आहेत, त्यामुळे कुठे पाय ठेवावं कळत नाही आहे. एक रिस्पेक्ट त्या जागेला मिळाला पाहिजे. बट एनिवेज इथे कुठेही अशा गोष्टी किंवा अशी कुठेही नोंद नाही आहे. सो पण टू बी व्हेरी ऑनेस्ट मला आत्ता खरंच डेअरिंग होत नाही आहे पूर्ण आतपर्यंत जायचं, कारण की तुम्ही बघत असाल केवढा pin drop silence, hundred percent pin drop silence.
तर मित्रांनो, मी इथे जास्त वेळ थांबू शकत नाही आहे, कारण की लिटरली मला इथे एक वियर्ड फिलिंग येत आहे आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझ्या अंगावर लिटरली काटे आलेत. I just can't stay here, कारण की लिटरली मला आत्ता त्या एरियामध्ये मला I don't know माझा भास होता का मला माहीत नाही, but I just can't explain. आणि मी आता इथून निघतोय मित्रांनो. लिटरली इथे I don't know, I could I could sense, मला खरंच जाणवलं समथिंग्स not right आणि म्हणूनच मी तिकडनं निघून आलो आहे, कारण की मला जास्त ह्या गोष्टींची परीक्षा घ्यायची नाही आहे, कारण की I strongly believe की सो एनिवेज एक एकदम असा वियर्ड एक्सपिरियन्स होता. मी आता किल्ल्याच्या बाहेर पडलो आहे आणि हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट म्हणजे आधी मला जसं मी मी मगाशी बोललो तसं तुम्हाला कळलं असेलच की मी म्हणत होतो की या दंतकथा वगैरे असतात, बट my personal experience रात्री आत जाणं big no no for me. But anyways एक वेगळाच एक्सपिरियन्स होता, थरार होता, मी पर्सनली अनुभवला, कारण की मी पर्सनली अनुभवल्याशिवाय कुठल्याच गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, पण आज मी ठेवला आहे. सो एनिवेज आता मी बाहेर पडलो आहे, आता मला जरा सुखरूप वाटतं आहे and that's it. See you next time. लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. असेच कुठले इंटरेस्टिंग एरियाज असतील तर नक्की मला कळवा. या कमेंट्स या व्हिडिओच्या खाली कमेंट्स टाक टाकून मला तो पत्ता सांगा, मी नक्की प्रयत्न करीन, कारण की मी खरंच फॅसिनेटेड आहे अशा सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यात. I see you next time. कुठल्या तरी दुसरं डेस्टिनेशन घेऊन परत येईन. तुमचा Tejas. See you next time. Bye.